shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा फेब्रुवारी, वार सोमवार आणि आज आलेला आहे सोमप्रदोष. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. या महिन्यामध्ये अनेक पुण्यदायी व्रते, सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे आणि त्यातच आज सोमवार दहा फेब्रुवारी रोजी माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत देखील आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकराला समर्पित असल्याने या दिवशी केलेलं शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय लाभदायी मानला जातो. या दिवशी शिवपूजनासह काही गोष्टी जर केल्या तर अनेक विविध लाभांची प्राप्ती होते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार सोमप्रदोष, या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वास्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजे शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. यामुळे या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून असे म्हटले जाते की या दिवशी शिवपूजनेसह काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला वेळ आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि त्यामुळे या वेळेला जर आपण हा उपाय केला तर ह्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते.
घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरात सतत वाद विवाद भांडणे होत असेल तर ते थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तसेच घरामध्ये हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा नष्ट होतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये वादविवाद होतात, मुलांची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय आपला चांगला चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, सतत आर्थिक समस्या येत असतात. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. यामुळे घरामध्ये सतत पैशांच्या अडचण येत असतात. त्यामुळे जर आपण आजच्या दिवशी हा उपाय जर केला तर घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होईल. तसेच घरामध्ये हा उपाय केल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल तर हा उपाय केल्याने मुलांसंबंधित देखील अडचणी दूर होतात. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर ना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे. खिडक्या देखील उघड्या करून ठेवायच्या आहेत. यानंतर ना एक मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर त्या कापरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. सोमवारच्या दिवशी घरामध्ये दालचिनी जाळायला खूप महत्त्व आहे. यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. यामुळे एक छोटासा दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि ते काळे तीळ देखील तुम्हाला त्यावरती टाकायचे आहेत. उतरवताना वरपासून ते खालीपर्यंत तुम्हाला उतरवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कापूर आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरून थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. अगदी एक ते दोन थेंब तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
काही वेळानं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जाऊन तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. तिथून पुन्हा उचलून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. हे भांडं शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जी काही थोडीशी राख तयार होईल तर ती राख घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहेत आणि उरलेलं जे काही तांदूळ असेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाला घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी जाळायची आहे. बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे, त्यामुळे या दिशेला आपल्याला आज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्या घरातील उत्तर पूर्वमधील जी दिशा आहे तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यामुळे शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील वाद विवाद, क्लेश, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतात. यामुळे घरात सुख समृद्धी ही नांदत असते. तर असा हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला असाच एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष हा नष्ट होतो आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.